नहीं है, नहीं है, नहीं नहीं है तो नहीं चाहिए. झूठ क्या बोलेगा? वो सत्ती के पैसे हैं, वो सत्ती के पैसे हैं. तो मेल जो आहे ना, 110 किलोचा आहे. बाकी सगळे 70 किलोचे, 75 किलोचे.
मित्रांनो नमस्कार. हे पहा, आपण पाहतोय नवीनच बकरीची जात आहे. सर, ही कुठली जात आहे?
ही दुंबा आहे, दुंबा, तुर्की दुंबा म्हणतात याला.
त्याचं बॉडी वेट काय होतं?
याचं body weight 100+.
100 kilo plus body weight होतं. पहा, किती महिन्यामध्ये बॉडी वेट होतं याचं?
याच्यामध्ये 5 फिमेल आहे, एक मेल आहे.
5 फिमेल आणि एक मेल.
हे बघा, ही मेल गाभण आहे.
यांनी प्रोडक्शनसाठी ठेवलेला आहे.
हे बघा, ही दाखवा, ही लाल, ही मेल बघा, गाभण आहे, कास लागली बघा तिला खाली. बघा हा.
दुंबा म्हणून मेंढीची जात आहे.
जात आहे, जात आहे. हा, मागे चरबीचे गोळे असतात असे. ते मागचं त्यांचा हिस्सा दाखवा मागचा.
हिला तुम्ही पाहू शकता, शेपट्या वगैरे नाही आहेत.
हा मेल आहे.
एक मेल आणि 5 फिमेल असं यांचं हे युनिट आहे. प्रोडक्शनसाठी ठेवलेलं आहे ते.
सगळे सोजतची पिल्ल आहे. दाखवा. हा,
यांची शरीर रचना तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आहे. सर, याचं वजन किती दिवसामध्ये वाढतंय?
एक महिन्याला कमीत कमी 6 किलो 7 किलो असं वाढतंय.
6 किलो 7 किलो वजन होतं एक महिन्यामध्ये. आता हे किती वयाचे आहेत?
आता याच्यामध्ये काही 4 दात आहे, काही 2 दात आहे, काही 6 दात आहे, काही आदंत आहे.
4 दात, 6 दात, 2 दात, काही अदंत आहेत. सरांचा गोट फार्म आहे. त्यांनी सोजतच्या बकऱ्या पण ठेवलेल्या आहेत, पिल्लं आहेत.
पिल्ल आहे, पिल्ल. बघा, व्हाईट आईज मध्ये, हैदराबादी क्रॉस मध्ये.
हा हैदराबादी क्रॉस आहे.
हे बघा, ही पाट बी हैदराबादी क्रॉस आहे.
तो पलीकडचा कुठला आहे तो छोटा?
कान कान बघा कान. तो बँटम आहे, बँटम.
बेंटम म्हणून एक बकरा आहे पहा.
त्याची फिमेल बी आहे.
दिसायला खूप सुंदर आहे.
त्याची फिमेल बी आहे.
त्याची फिमेल पण आहे छोटी इथं, पाहू शकता तुम्ही.
या इकडं, तुम्हाला अजून दाखवतो. या इकडं. हे बघा, हा. सोजत हैदराबादी क्रॉस.
कुठलं जाते?
सोजत Hyderabadi cross.
Sojat Hyderabadi cross. Body weight काय असेल सर याचं?
त्याचं 110 किलो.
110 किलो वजन आहे पहा मित्रांनो याचं.
हे बघा, आहे बघा, गुजरी दाखवा. बघा, उंट उंट म्हणतात त्याला, उंट म्हणावं, गुजरी.
गुजरी म्हणून जाते पहा शेळीची.
44 प्लस हाईट आहे म्हणावा.
44 प्लस हाईट आहे या शेळीची. शेळीची उंची आहे 44 प्लस.
बोकड आहे, बोकड.
बोकड आहे बोकड. आणि तो पुढला हा कुठला आहे?
तो हैदराबादी प्युअर.
प्युअर हैदराबादी आहे पहा.
आणि तो बसलेला हंसा आहे.
हंसाला उठवा ना.
बघा त्याला. अरे साला. बघा, तो बी 100 प्लसला आहे.
100 किलो प्लस बॉडी वेट आहे पहा मित्रांनो. असे सरांनी बकरे सांभाळलेले आहेत.
हंसा. हंसा जातीचे, हंसा जातीचे.
हंसा जातीचा बोकडा आहे हा.
इथे चार नर आहे.
हे कुठले आहेत?
हे सौजात आहे, हैदराबादी क्रॉस आहे.
हा हैदराबादी क्रॉस आहे का?
मालवा आहे.
मालवा आहे का?
हा, तो मालवा आहे हा. हा मालवा आहे.
कुठला हा? हा मालवा आहे का?
तो हैदराबादी क्रॉस आहे तो.
काय वय आहे याचं आत्ता?
याचं वय 14 महिने.
14 महिने. 14 महिन्याचा बोकडा आहे पहा मित्रांनो. वजन किती असेल याचं?
त्याचं वजन 55 किलो.
55 किलोच्या आसपास आहे पहा.
एका वर्षाचीच आहे.
आणि याचं वजन काय आहे? सगळ्यात जास्त हा वजनाचा दिसतोय.
ते 120 किलो आहे.
120 किलोचा बकरा आहे पहा. कुठली जात बोलले सर तुम्ही याचे?
गुजरी, गुजरी.
गुजरी जात आहे. 120 किलो वजन आहे. हा पण मस्त आहे दिसायला. ही कुठली जात आहे?
हंसा.
हंसा. तुम्हाला आवड आहे का?
आम्हाला फुलं आवडायची.
बकरांची आवड आहे. यातच काम करताय तुम्ही.
हम्म.
दादांचा फार्म आहे जुन्नरमध्ये.